श्री स्वामी समर्थ. सर्वात स्वामींचा मोठा संदेश मी तुला आज देणार आहे, जो तुला मनापासनं शेवटपर्यंत 2 मिनटं ऐकायचा आहे. हा संदेश ऐकताच तुझे सगळे दुःख, तुझ्या घरातल्या अडचणी आणि टेन्शन सर्व दूर होणार आहे. तुझ्या घरात आनंदाच्या बातम्या येणार आहे. फक्त तुला हा संदेश दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत ऐकायचा आहे. तर स्वामी सांगतात, कष्टाने कमवलेलं कधी संपत नाही आणि फुकटचं खाल्लेलं कधी पुरत नाही. स्वामींचं सांगण्याचा हेतू आहे का थोडंसं का होईना पण कष्टाने कमवा, कारण की लालच कधी पण चांगली नसते. म्हणून कोणाचं कधीही मन दुखवून कधीही पैसा कमवू नका. तर स्वामींचा हा संदेश तुम्हाला आवडला असेल तर स्वामी सांगतात, यशस्वी होण्याचा एकच उपाय आहे, प्रामाणिकपणाने कष्ट करा आणि कधीही मेहनतीला घाबरू नका. कारण की आज तुम्ही मेहनत करता आहे, तुम्ही लगेच सक्सेस होणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला कायम मेहनत करावी लागेल आणि एक दिवस असा येईल का तुमची जी मेहनत आहे ती सक्सेस होईल. तर स्वामी म्हणतात, आपल्या कर्मांशी नेहमी प्रामाणिक राहा, कधीही कोणाचं वाईट करू नका. स्वामी म्हणतात का कर्मांशी प्रामाणिक राहिल्याने आपले चांगले कर्मसुद्धा आपल्या चांगल्या मार्गाला येतात आणि कर्म चांगले केल्याने देवसुद्धा आपलं चांगलंच करतो. इतरांची नेहमी मदत करा. तर हा स्वामींचा संदेश आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त नक्की लिहा.